तर आज तू मोकळी असशील तर मी तुला एका खूप छान ठिकाणी जेवायला घेऊन जातो आणि उद्यासाठीही एक धमाल प्लॅन ठेवलाय, असं म्हणत ध्रुवने त्याचं मोहक हसू दिलं. अविका विचारात पडली. ती आणि ध्रुव दोघंच लंचला जायचं हे योग्य ठरेल का? कदाचित तिने आधी आंटीला विचारावं. तिला इथे राहत असताना काही गोंधळ करायचा नव्हता. तिने आता स्वतःला समजवायला सुरुवात केली होती की ती भावना जे मनात दाटत चालले आहेत त्यापासून दूर राहावं आणि स्वतःला अजून गुंतवू नये. ती किती काळ हे करू शकेल तिला ठाऊक नव्हतं, पण ती प्रयत्न करायला तयार होती. तुझं काम नाही का आज? तिने विचारलं थोडीशी साशंकपणे. नाही गं, आज सुट्टी घेतली आहे, तो हसून म्हणाला. गेल्या आठवड्यात माझ्या दोन मिसिंग एम्प्लॉईजच्या जागी मीच डबल मेहनत घेतली. आता ते परत आलेत म्हणून मी सुट्टी घेतली. ठीक आहे, ती म्हणाली. मला काही अडचण नाही, पण मी आधी आंटीला विचारते, असं तिने सुचवलं. त्याची गरज नाही, ध्रुवने हलकं स्मित करत सांगितलं. तिच्याच सूचनेवरून मी हे ठरवलंय. मिहिका पण आपल्यासोबत आली असती, पण तिला डॉक्टरांकडे अपॉइंटमेंट आहे म्हणून ती येऊ शकणार नाही. पण उद्या ती आपल्यासोबत असेल, असं म्हणाला. ध्रुव जाणून होता की जरी अविका आता थोडीफार मोकळी वाटत होती त्यांच्यासोबत, तरी ती अजूनही पूर्णपणे खुली झालेली नव्हती. हे तिच्या स्वभावाचा भाग होता की काहीतरी वेगळं कारण होतं हे त्यालाही माहीत नव्हतं आणि त्याला ती अस्वस्थ होऊ द्यायची नव्हती. म्हणूनच जेव्हा त्याच्या आईने त्याच्याजवळ आणि मिहिकाकडे सांगितलं होतं की अविकाची काळजी घ्या, तिला मनाली नीट दाखवा आणि ती सतत खोलीत बंद राहू नये याची खबरदारी घ्या, तेव्हा त्यानेच लंचचा प्रस्ताव दिला होता. फक्त मिहिका मागे सरकली आणि त्याच्या आईने त्याला काहीच विरोध केला नव्हता, म्हणून त्याने यालाच हो समजलं होतं. डॉक्टरची अपॉइंटमेंट? अविका घाबरूनच विचारलं. मिहिका तर थोड्याच वेळाआधी नाश्त्याच्या टेबलवर अगदी ठीकठाक वाटत होती. काय झालं? अरे रिलॅक्स, ध्रुव पटकन म्हणाला, तिच्या चेहऱ्यावर चिंता उमटलेली पाहून. ती ठीक आहे, आज तिची वार्षिक तपासणी आहे फक्त. बाबा आपल्याला दरवर्षी चेकअपसाठी पाठवतात, जेणेकरून आमचं आरोग्य नीट आहे की नाही याची खात्री होईल, तो डोळे फिरवत म्हणाला. अजून एक नियमच आहे खरं तर, तो हसत म्हणाला. असं आहे, मिहिकाने म्हटलं. अर्थात हे योग्य होतं. निदान त्यांना तरी हे माहीत असेल की त्यांचं आरोग्य कसं आहे. चांगली सवय म्हणावी लागेल. बरेच लोक स्वतःच्या तब्येतीकडे दुर्लक्ष करतात आणि मग सगळं एकदम ढासळायला लागतं. आयुष्य नेहमीसारखं जगता येत नाही हे लक्षात येईपर्यंत उशीर झालेला असतो. आरोग्याची वेळोवेळी तपासणी करणं आणि वेळेत खबरदारी घेणं चांगलं असतं. आपण उद्या लंचला जाणार आहोत ना? अविकाने सहज विचारलं. ध्रुव खळखळून हसला, अगदी मनापासून. आणि अविकाला समजलं नाही की तिने असं काय बोललं की तो इतका हसला.
तू खरंच गमतीशीर आहेस, ध्रुव म्हणाला हसणं थोपवायचा प्रयत्न करत. उद्या आपण फक्त लंचला नाही जात, मजा करायला जात आहोत. मी तुला दाखवणार आहे की मी नक्की काय काम करतो. आणि ही भेट अजून खास होणार आहे कारण भैया पण येणार आहेत आपल्याबरोबर, तो हसत म्हणाला. अविकाचा श्वास एक क्षण थांबला. आर्यनसुद्धा येणार होता. तिला ही विचित्र प्रतिक्रिया आवरावी लागणार होती. ही हृदयाची धडधड जी त्याचं नाव ऐकलं तरी होत होती, त्याला पाहिलं की जास्त होत होती. पहिल्याच दिवसापासून असं होत होतं. त्याने तिला घाबरवलं होतं, पण आता तिला जाणवायला लागलं होतं की ते घाबरणं नव्हतं, ते हृदयाचा एक इशारा होता. त्याच्याजवळ राहणं म्हणजे धोकादायक ठरू शकतं हे मन समजण्याआधीच हृदयाने ओळखलं होतं. ती जास्त उघड होऊ नये एवढंच तिला सध्या करायचं होतं. लोकांनी तिच्या भावना सहज ओळखू नयेत म्हणून जपून राहणं भाग होतं, नाहीतर सर्वांनाच सगळं कळून जाईल आणि ते काही तिच्या हिताचं नसेल. ठीक आहे, ती म्हणाली फारसा विचार न करता. तिला अजून माहीतच नव्हतं की ध्रुव काय काम करतो, त्याच्या ॲडव्हेंचर स्पोर्ट्स म्हणजे काय ते सुद्धा नाही. झालं मग, ध्रुव म्हणाला अंग सरळ करत. उद्या साडे अकरा वाजता निघू. आधी जेवण करू आणि मग तुला काही कपडे घ्यायला लागतील उद्याच्यासाठी, तो म्हणाला आणि अविकाच्या चेहऱ्यावर आलेल्या आश्चर्यकारक भावाकडे पाहून डोळा मारत म्हणाला, मिहिकाने सांगितलं की तुझ्या कपड्यांचं कलेक्शन फार मर्यादित आहे, विशेषतः आपण जे करणार आहोत त्यासाठी. काळजी करू नकोस, तोपर्यंत मिहिकाचं काम संपेल आणि ती बाजारात आपल्याला भेटेल. मी फक्त ड्रायव्हरचं काम करणार आहे त्यानंतर, असं म्हणत तो हसला आणि सॅल्यूट करत शिट्टी वाजवत निघून गेला. अविकाने डोकं हलवलं. ती तिचं हसू थांबवूच शकली नाही. ध्रुवचं काय करायचं? तो खरंच खूप मजेशीर आणि चांगला मुलगा होता. इतका उत्साही, हसतमुख. रोशनीला याचं कौतुक का वाटत नाही याचं तिला आश्चर्य वाटलं. तिने बेडसाईड घड्याळाकडे पाहिलं. अजून एक तास होता तयारीसाठी. ती हळूहळू उठली आणि बाहेर जाण्यासाठी राखून ठेवलेले कपडे काढले. चेहरा धुताना तिला विचार आला, उद्या असं काय करणार होतो आपण की त्यासाठी खरेदी करावी लागते? आणि आर्यन, त्याच्या उपस्थितीचं काय करायचं? इथे राहत असताना त्याला वारंवार पाहणं टाळणं अशक्यच होतं. तिने स्वतःला ठरवलं, शांत राहायचं आणि ठाकूर भावंडांपासून थोडं लांबच राहायचं, हेच बरोबर होईल. पण हे कसं करायचं हा एक वेगळाच प्रश्न होता. तिला हे माहीत नव्हतं की ठाकूर भावंडांशी मैत्री करून ती आधीच त्यांच्या आयुष्यात गुंतली आहे आणि आता ती कितीही प्रयत्न केले तरी सहजपणे या नात्यातून बाहेर पडू शकणार नव्हती, कारण उद्याचं जेवण हे फक्त सुरुवात होती. अविका आणि ध्रुव फाईव्ह स्टार हॉटेलमधल्या त्यांच्या टेबलवर आरामात बसले होते. त्यांच्या आजूबाजूला पसरलेल्या आलिशान वातावरणाने एक वेगळीच अनुभूती दिली होती. पूल आणि त्यापुढील डोंगरदऱ्या बघत असलेले असताना अविकाने मेनू कार्डकडे नजर टाकली. थोडीशी गोंधळलेली वाटत होती. ध्रुवने चायनीज पदार्थांबद्दल खूप कौतुक केलं होतं, पण अविकासाठी ते सगळं नवीन होतं. ध्रुव मेनू अभ्यासत असताना अविका काय ऑर्डर करावं याचा विचार करत होती आणि अखेरीस पाच मिनिटांनी हार मानत म्हणाली, ध्रुव, हेल्प, मला काहीच समजत नाही काय मागवू, ती हसत म्हणाली. ऑर्डर करायला तयार आहेस? ध्रुव हसून विचारत होता. नाही, अविका थोडी लाजत म्हणाली. मी चायनीज फारसं ट्राय केलं नाही आहे त्यामुळे, असं म्हणत तिने खांदे उडवले. ठीक आहे, काही लाजायचं कारण नाही स्वीटहार्ट, तो सहजपणे म्हणाला. चल मीच ऑर्डर करतो तुझ्यासाठी. तुला थोडंसं झणझणीत चालतं की सौम्य? त्याने विचारलं. सौम्य चालेल, अविकाने न थांबता उत्तर दिलं. म्हणजे तू एकदम बोर आहेस, ध्रुवने नकळत तक्रार केली. मसालेदार खाण्यात मजा असते. भैया आणि मी दोघंही झणझणीत खूप आवडतं. मिहिकाला पण झणझणीत लागतं, पण दोन घासात ती संपवते आणि मध्यम चव मागते, असं तो डोळे फिरवत म्हणाला. तुला नक्की नाही वाटत थोडं झणझणीत ट्राय करावं? खात्रीने सांगतो, इथलं खूप टेस्टी असतं, तो तिचं मन वळवायचा प्रयत्न करत म्हणाला. थोडासा मसाला खाल्ला तरी माझे डोळे पाणावतात, ती स्वतःच्या हसतमुख चेहऱ्याने म्हणाली. म्हणून जर तुला लोकांनी असं वाटू नये की तू मला रडवलं तर सौम्यच ऑर्डर कर, ती म्हणाली. ध्रुव हसून खळखळून हसला. एक जोक, तो म्हणाला हसता हसता, आणि माझ्यासोबत तुझा पहिलाच. वा अविका, मस्त सुरुवात केलीस, असं म्हणत त्याने अंगठा वर केला. असं दिसतंय की माझे काही प्रसिद्ध गुण तुझ्यावर परिणाम करतायत, असं म्हणत त्याने वेटरला इशारा केला. तुझ्यासाठी सौम्यच, मला नकोय की लोक काहीतरी वेगळंच समजून घेतील, तो मिश्किलपणे म्हणाला आणि डोळा मारला. अविका लाजली आणि ते पाहून ध्रुव अजून जास्त आनंदी झाला. पण त्याने तिची थट्टा केली नाही. त्याऐवजी त्याने ऑर्डर दिली, स्वतःसाठी झणझणीत काहीतरी आणि तिच्यासाठी सौम्य आणि नूडल्स. तो ऑर्डर करत असताना अविकाच्या लक्षात आलं की किती सहजपणे त्याने सांगितलं होतं की त्याला आणि आर्यनला दोघांनाही झणझणीत खायला आवडतं. एक अजून फरक, तिने विचार केला. आता तर खाण्याच्या बाबतीतही त्यांचं साम्य होतं. यामुळे तिला त्रास व्हायला हवा होता का? ती निश्चित नव्हती, पण हळूहळू तिला जाणवत होतं की त्यांच्यातील फरक साम्यांपेक्षा खूप जास्त होते आणि त्याचं मनावर थोडं सावट आलं. ती पुन्हा शांत झाली. आर्यनला कॉफी आवडते तर तिला चहा. हे काही तिच्या मनाला दिलासा देणारं नव्हतं. तिच्या कॉलेजमध्ये एक मैत्रीण तिला एक कादंबरी वाचायला दिली होती, ज्यात लिहिलं होतं अपोजिट्स अट्रॅक्ट. कदाचित तिच्याच बाबतीत हे खरं ठरत होतं का? आर्यन मात्र काही असं काहीच अनुभवत नव्हता याची तिला खात्री होती. मग ती का? तिला का असं वाटत होतं की ती इथे केवळ कोर्स पूर्ण करायला आलेली नाही? जणू काही नियती तिला एखाद्या खोल गूढ अनुभवाकडे नेत होती किंवा कदाचित एखाद्या भीतीदायक वळणाकडे. तिला माहीत नव्हतं नेमकं काय, पण एवढं नक्की की ते तिच्याजवळ झपाट्याने येत होतं. तिने अस्वस्थ वाटायला हवं का, की पुन्हा स्वतःला बधीर करावं? पण आता तिला तसं वाटत नव्हतं. ती पुन्हा अंधारात शिरायची नव्हती. ती या प्रकाशाची जुळवून घेत होती. ती सावरत होती. ती बरी होत होती. ती पुन्हा संपूर्ण व्हायची होती. तिने ठरवलं थोडा वेळ वाट बघायची. ती स्वतःच्या विचारात गुंतलेली होती आणि ध्रुव ऑर्डर देण्यात व्यस्त होता. दोघांनाही लक्षातच आलं नाही की ध्रुवच्या खळखळाटी हशामुळे कोणाचं तरी लक्ष त्यांच्या टेबलकडे गेलं होतं.
रोशनीला मुळात माहितीच नव्हतं की ध्रुव त्याच रेस्टॉरंटमध्ये आहे. काही टेबल्सवर अंतर ठेवून बसलेला आहे. जोपर्यंत तिला त्याचं हसणं ऐकू आलं नाही. तिच्यासाठी ते हास्य कुठेही असलं तरी ओळखता येण्यासारखं होतं. तिने आश्चर्याने वर पाहिलं. खरंच तोच होता. आणि मग तिला दिसलं तो कोणासोबत होता. अविका. आणि हे बघून रोशनीला अजूनच आश्चर्य वाटलं. ध्रुव या रेस्टॉरंटमध्ये अविकासोबत जेवायला आला होता. विचित्र की खरं तर नाही. त्यांनी असं काय शेअर केलं होतं की ध्रुव इतका हसत होता? अविका तर शांत स्वभावाची मुलगी आहे. तिने त्याला इतकं हसवलं असेल की खरंच काहीतरी असं बोलली होती? रोशनी तिच्या बहिणीबरोबर जेवणासाठी तिथे आली होती. त्यांचं अर्ध जेवण संपलं होतं आणि हे रेस्टॉरंट तिच्या फार आवडीचं होतं. ध्रुवने इथे अविकाला का आणलं होतं? फक्त सहज म्हणून की काहीतरी खास कारण होतं? ती विचारात पडली. ते डेटवर होते का? ध्रुव तर फार पटकन पुढे गेला. पण कदाचित हे सगळं अविकामुळे होतं. कदाचित अविका तशी नाही आहे जशी दिसते. कदाचित तिचं हे शांत आणि साधं वागणं फक्त एक नाटक आहे. रोशनीची भुवई अजूनच चढली. पण याचा तिच्याशी काय संबंध? ध्रुव हा एक जागतिक दर्जाचा फ्लर्टी आहे. तो जे करेल ते त्याचं. तिने का काळजी करावी? तो फक्त हे सिद्ध करत होता की ती त्याच्याबाबत बरोबर होती. हे विचार करतच ती पुन्हा आपल्या बहिणीबरोबर वळून बसली. तिच्या बहिणीने ध्रुव कसा देखणा आहे यावर एक टिप्पणी केली आणि एक दीर्घ उसासा टाकला. जर अविकाची उपस्थिती रोशनीला त्रासदायक वाटत होती तर बहिणीचा तो उसासा अजूनच खटकला. हम्म, असं काहीसं थोडकंच उत्तर देत ती जेवणावर तुटून पडली. तिला शक्य तितक्या लवकर जेवण संपवायचं होतं आणि तिथून निघून जायचं होतं. पण तिच्या रागामुळे आणि चिडचिडीत मूडमुळेही तिचं लक्ष सारखं त्या टेबलकडे जात होतं जिथे ध्रुव आणि अविका बसले होते. ते बोलत होते, हसत होते, एकत्र आनंद घेत होते. अविकाला आतून जाणवत होतं की तिला स्वतःसाठी एक उत्तर शोधायला हवं आणि लवकर. ध्रुवबद्दल तिच्या मनात असलेला राग आता उफाळून येण्याच्या टप्प्यावर होता. ती स्वतःवरच तो राग काढू लागली होती. ती आपल्या भावनांवर ताबा ठेवायचा प्रयत्न करत होती, पण वेळ निघून जात होता. संध्याकाळी साडेसहाला अविका घरी परतली. दिवसाच्या फिरस्तीने उत्साहाने भरलेली. लंचनंतर ध्रुवने तिला शहरातील प्रसिद्ध ठिकाणांची एक भन्नाट टूर करून दिली. एका छानशा छोट्याशा कॅफेमध्ये त्यांनी चहा घेतला, जिथे मिहिका त्यांना भेटली आणि तिघांनी खूप मजा केली. नंतर ध्रुवने त्या दोघींना मॉल रोडवर सोडलं आणि एक गूढ हसू देत निघून गेला. त्याने उद्यासाठी काय सरप्राईज ठेवला होता याचा विचार करत अविका चक्रावली. त्याचं ते हसू काय सांगत होतं हे तिला उमजत नव्हतं. ती काळजी करावी का की निवांत असावं? पण तिला विचार करायलाच वेळ मिळाला नाही. मिहिका म्हणजे शॉपिंगची प्रचंड उत्साही. ती सगळ्यांच्या गोष्टीत उत्साही असते, पण शॉपिंगसाठी ती विशेष वेडीच. सहा वाजेपर्यंत अविका अगदी थकली होती. मिहिकाने तिला भरपूर गोष्टी विकत घ्यायला लावल्या होत्या.
ट्रॅक पॅन्ट्सपासून टी शर्ट्स, स्पोर्ट जॅकेट्स, अगदी रनिंग शूजपर्यंत. आणि अविकाला खात्री नव्हती की ती या सगळ्या गोष्टी कधी वापरणार होती का खरंच. पण तिच्या आत कुठेतरी एक छोटासा भाग आनंदी झाला होता. शॉपिंग म्हणजे सामान्य गोष्ट होती, पण ती क्वचितच करत असे. त्यामुळे एकदा तरी तिने आपले विचार बाजूला ठेवले आणि प्रवासाचा आनंद घ्यायचा ठरवला. सहा वाजेच्या सुमारास ध्रुवने त्यांना पुन्हा घेतलं. एकंदरीत अविकाने मजा केली होती. तिला त्या दिवसाचा खूप आनंद झाला होता. ते दोघी पिशव्या घेऊन घरात शिरल्या आणि त्या क्षणी अविका थबकली. तिच्या चेहऱ्यावरचं हसू हळूहळू हरवत गेलं. खिडकीजवळ तो उभा होता, नेहमीसारखा उंच, तेजस्वी, एका हातात कप घेऊन. त्याने तिघांकडे पाहिलं आणि मिहिका आनंदाने किंचाळत धावत गेली आणि आर्यनला मिठी मारली. ध्रुव मात्र नेहमीसारखा शांत, आडसट चालत गेला. अविका तिथेच उभी होती. तिचं हृदय धडधडायला लागलं होतं. आर्यनने आधी मिहिकाला मिठी मारली आणि तिचे केस विस्कटले, ज्यावर मिहिकाने ताबडतोब कुरकुर केली आणि केस पुन्हा नीट केले. नंतर त्याने ध्रुवला मिठी मारली, जरा भावंडासारखंच, हात मिळवून आणि पाठीवर थाप देत. आणि मग त्याने तिच्याकडे पाहिलं. ती आता आत गेलीच पाहिजे होती, नाहीतर तिच्या न चाललेल्या हालचाली सगळ्यांच्या लक्षात आल्या असत्या. ती हलकेच आत गेली आणि तिच्या खरेदीच्या पिशव्या सोफ्याजवळ ठेवल्या. हाय, आर्यन सौम्य आवाजात म्हणाला. हाय, अविका थोडी घाबरटपणे म्हणाली. काल संध्याकाळी ती इतकी रिलॅक्स होती तर आज अचानक अशी अस्वस्थ का झाली होती? तो इथे काय करत होता? पण मग लगेच तिला आठवलं, हे त्याच्याच तर आईवडिलांचं घर आहे. तो येऊ शकतो कधीही, पण तो नेहमी निमंत्रणाशिवाय येत नसे. मागच्या वेळी काकांनी असंच तर सांगितलं होतं. कदाचित यावेळी त्याला बोलावण्यात आलं होतं. आशा आहे त्या रात्री घडलेली घटना पुन्हा होणार नाही. तर कसं झालं तुमचं शॉपिंग? निलिमा काकूंनी हसत विचारलं. तेव्हा अविकाच्या लक्षात आलं की निलिमा काकूंच्या हातातही कप होता. छान झाले काकू, अविकाने नम्रपणे उत्तर दिलं. छान म्हणजे काहीच नाही आई, ध्रुव जोरात खुर्चीत बसत म्हणाला. या दोघींनी तर धमाल केली. एवढ्या पिशव्या बघा, देव जाणे किती खर्च केला असेल, तो मजा करत म्हणाला. हं, कारण तुला काही खरेदी करायला मिळत नाही म्हणून, मिहिकाने नाक मुरडत उत्तर दिलं. आमच्यासारख्या मुलींना खूप गोष्टी मिळतात आणि निवडायला भरपूर असतं, अनलाईक तुम्ही मुलं, असं म्हणत तिने जीभ दाखवली. माहीत आहे, पण निर्मातेच इतक्या गोष्टी मुलींसाठी बनवतात, कारण त्यांना माहीत आहे की मुलांना फारसं लागत नाही, ध्रुव मिश्किलपणे म्हणाला. म्हणूनच बिचारे पुरुष एवढं सगळं करत राहतात की तुम्हा सगळ्यांना खुश ठेवता येईल, असं म्हणत त्याने मिहिकाने फेकलेला उशा अडवली. मिहिका, निलिमा काकूने थोडक्यात पण ठाम आवाजात म्हटलं, मोठ्या भावावर काही फेकू नकोस, हे काही बरोबर नाही. मिहिका चिडून म्हणाली. त्याला उत्तर द्यायला हवं. काय म्हणतेस अविका, ती म्हणाली आणि सगळ्यांच्या नजरा अविकावर खिळल्या. अविकाला काही सुचेनासं झालं. तिच्या इच्छेनुसार तिने फक्त एक मूकप्रेक्षक म्हणून हा गोंधळ पाहिला असता. घरच्या लोकांमधली गंमत, हसणं, मजा. पण आता मिहिकाच्या थेट प्रश्नामुळे ती तशी राहू शकली नाही.
ध्रुवच्या डोळ्यात गंमत, मिहिकाच्या डोळ्यात उत्सुकता आणि आर्यनच्या डोळ्यात जिज्ञासा होती. तिने गिळगिळीत केले. ती निलिमा काकूंकडे मदतीच्या अपेक्षेने पाहिलं, जणू तिला वाचवा म्हणावं, पण त्यासुद्धा तितक्याच उत्सुकतेने तिचं उत्तर ऐकायला उत्सुक होत्या. अरे चल ना अविका, मिहिका म्हणाली. अविका मनात उत्तर तयार करत असताना, अगदी शांत होऊ नकोस आता, गर्ल पॉवर लक्षात आहे ना, असं म्हणत तिने अंगठा वर केला. हं, म्हणजे अविकाने बोलायला सुरुवात केली. अजूनही नक्की काय बोलायचं हे माहीत नव्हतं. माझ्या मते मुलांना छान तयार होणाऱ्या मुली आवडतात, म्हणून आम्ही खरेदी करतो आणि सजतो, तर तक्रार करणं योग्य नाही, ती लाजत म्हणाली. तू खरंच हे बोललीस? ध्रुव आश्चर्यचकित होऊन म्हणाला. त्याला खात्री होती की ती एक शब्दही बोलणार नाही. अविकाने खांदे उडवले, पण काही कळायच्या आतच मिहिका आपल्या खुर्चीतून उठली आणि तिला एक घट्ट अस्सल असं बेअर हग दिलं. अविका थोडी मागेच सरकली. क्षणभर ती त्या मिठीत दडपली गेली होती, पण नंतर तिने तोल सावरत हसून तिच्या मिठीला उत्तर दिलं. झक्कास, मिहिका आनंदाने म्हणाली. एका क्षणासाठी मी घाबरले होते, पण तू तर एकदम रॉकस्टार आहेस, असं म्हणत तिने तिच्या खांद्यावर हात टाकत जोरात मिठी दिली. दोन विरुद्ध एक. भाऊ, ती ध्रुवकडे वळून म्हणाली. या क्षणी मुलींची संख्या जास्तच आहे. ध्रुवने आर्यनकडे मदतीच्या अपेक्षेने पाहिलं. काही शहाणपणाचे शब्द भैया, तो विनवणी करत म्हणाला. आर्यनने डोळ्यात चमक घेऊन मान हलवली आणि क्षणभराने जणू मत बदललं. खरं तर आहेत, तो म्हणाला आणि अविकाचा श्वास अचानक थांबला. एका माणसाकडून दुसऱ्याला सांगतो, कधीही एखाद्या मुलीच्या लॉजिकशी वाद घालू नकोस, तो हलक्या फुलक्या सुरात ध्रुवला म्हणाला. जर तुला आयुष्यात शांतता हवी असेल तर, तो म्हणाला. शिवाय ती बरोबरच आहे, तुलाही माहीत आहे ते, असं म्हणत त्याने हलकंसं हसून पाहिलं. ध्रुव जोरात हसला आणि अविका मात्र पूर्णपणे लाल झाली. निलिमा काकूंनी फक्त डोकं हलवलं आणि उठून स्वयंपाकघराकडे वळल्या. मिहिकाच्या चेहऱ्यावर विजयी हास्य होतं, पण त्याचवेळी जेवणाचा वास तिच्या नाकात शिरला आणि ती संभाषणाऐवजी त्या वासाच्या दिशेने निघाली. सॉरी, असं म्हणत ती निघाली आणि तिच्या मागे ध्रुवही गेला, जरा अजून त्रास द्यावा या हेतूने. आता अविका आणि आर्यन त्या खोलीत एकटेच उरले. पहिल्या काही क्षणात पूर्ण शांतता होती. मग आर्यनने खोकून आवाज काढला आणि त्यावर अविकाने वर पाहिलं. तुझं बोट कसं आहे आता? त्याने विचारलं. अविकाने तिच्या डाव्या हातावरचं अजूनही बांधलेलं बोट पाहिलं. काल रात्रीच्या जेवणाच्या वेळी सगळ्यांनी तिच्या बोटावरील पट्टीबद्दल विचारलं होतं आणि तिने फक्त असं सांगितलं होतं की चुकून लागलं, पण आता बरी आहे. तिने कुठे आणि कशी जखम झाली हे सांगितलं नव्हतं. ते सांगणं तिला लाजीरवाणं आणि अस्वस्थ वाटलं असतं. तिला आशा होती की आर्यननेही आईला काही सांगितलं नसेल.
बरी आहे, ती शांतपणे म्हणाली. विचारल्याबद्दल धन्यवाद. Welcome, आर्यनने थोड्या कोरड्या विनोदासकट आणि अर्ध्या हसण्यासकट उत्तर दिलं. माझ्या मते तुला आता डिनरपूर्वी फ्रेश व्हायला लागेल, तो म्हणाला. हो म्हणजे? अविका थोडी अडखळली, पण जेव्हा तिला त्याच्या डोळ्यात मिश्किल हास्य दिसलं तेव्हा कळालं की तो तिची थोडीशी गंमत करत आहे. ती हसली. सॉरी, मला खरंच वाटलं नव्हतं की तू इथे भेटशील, ती म्हणाली. आणि जेव्हा त्याच्या चेहऱ्यावरचं हसू वाढलं तेव्हा तिला जाणवलं की हे वाक्य फार विचित्र वाटलं असेल. तथापि तो घरचा मुलगा आहे, त्याला इथे यायचा पूर्ण हक्क आहे. म्हणजे तू साधारणपणे येत नाहीस म्हणून म्हटलं, असं ती म्हणाली आणि मनातल्या मनात ओरडली. हे मी काय बोलले? तो रागावला तर? रिलॅक्स अविका, आर्यनने सौम्य आवाजात म्हटलं आणि तिने डोळे उघडले. तो ग्रीन करत होता तिच्या उपस्थितीत पहिल्यांदाच. पण त्याच्या डोळ्यात एक आश्वासक ऊब होती आणि पुन्हा एकदा तिचं मन वितळलं. मला काय म्हणायचं आहे ते समजलं आणि तू बरोबर आहेस. मी सहसा येत नाही, पण आज आईने कॉल केला होता. काही गोष्टी बोलायच्या होत्या आणि मग तिने डिनरसाठी थांबायला सांगितलं. आईचं काही नाकारणं कठीणच असतं, तो म्हणाला आणि हसला. बाबा इथे नाही आहेत, ते चंदीगडला गेलेत कामासाठी. त्यामुळे मला वाटतं त्या रात्रीसारखी गोष्ट पुन्हा होणार नाही, सगळं शांतच असेल, तो म्हणाला. अविकाने त्याच्या चेहऱ्यावर कुठलाही त्रास किंवा उपरोध शोधण्याचा प्रयत्न केला, पण तिला काहीच नकारात्मक दिसलं नाही. त्याचा चेहरा अगदी शांत होता आणि तिला बरं वाटलं की त्याने तिच्या शब्दांचा वेगळा अर्थ लावला नाही. ती हसली आणि त्याने तिच्याकडे आपला कप उंचावला. तिने आपली पिशवी उचलली आणि वळली तेव्हा तिला त्याचा आवाज ऐकू आला. माझ्या वाटेने आपण एकमेकांना आता थोडं जास्त ओळखतोय अविका, आर्यन गंभीरपणे म्हणाला. जरा थांब, असं वाटणं बंद कर की मी तुझ्यावर उडी घेईन जर तू नजर फिरवलीस तर. म्हणजे मी राक्षस आहे असं वाटतंय, तो म्हणाला आणि तिने त्याच्याकडे खांद्यावरून एक कटाक्ष टाकला. आपल्या मनात जे आहे ते बोलून दाखवायला अजिबात संकोच करू नकोस. आमचं इथे सगळं अगदी मोकळं आहे आणि काहीही आत साठवून ठेवण्यापेक्षा ते स्पष्ट बोललेलं केव्हाही चांगलं असतं, तो म्हणाला. अविकाला जाणवलं की तो जे बोलला त्याबद्दल तो खरंच गंभीर आहे. तिने फक्त मान हलवली आणि पटकन निघून गेली. राक्षस, त्याने स्वतःबद्दलच म्हटलं. त्याला हे माहीत नव्हतं की त्याच्या आसपास असताना तिला कधीही असं वाटलं नव्हतं, असं वाटायचंच नाही. उलट ती स्वतःला खूप सुरक्षित वाटत होती आणि तो काही राक्षस नव्हता. ती गोंधळलेली होती, तिचा श्वास अडकत होता आणि तिला भीती वाटत होती की त्याचं जेवढं तीव्र निरीक्षण असतं त्यातून तो हे सगळं ओळखून न घेता येईल. तिची ही अस्वस्थता हे सगळं केवळ यामुळे होतं की तिला तो झपाट्याने आवडायला लागला होता आणि हेच तिला बेचैन करत होतं. कारण तिला माहीत होतं की हे नातं कधी होणं नव्हतं. ज्या दिवशी त्याला सगळं खरं समजेल त्या दिवशी तो तिला फक्त सहानुभूतीने किंवा तुच्छतेने पाहिल आणि त्यापैकी कुठलाही दृष्टिकोन तिला सहन होणार नव्हता.
ती दररोज स्वतःशी कितीही बोलत असली तरी आर्यनपासून अंतर ठेवण्यात ती असमर्थ ठरत होती. एक अनोळखी ओढ तिला त्याच्याकडे खेचत होती आणि त्याच्यावरचं नियंत्रण हरवणं हेच तिला अडचणीत टाकत होतं. तिने खोल श्वास घेतला आणि तिच्या खोलीपर्यंत पोहोचली. ती हसली. त्याच्या हास्यात एक खास विनोदी बाज होती. त्याचं ते मिश्किल हास्य अगदी सुंदर होतं. तिने डोकं हलवून हसतच वॉशरूममध्ये गेली डिनरसाठी तयार व्हायला. ती सुद्धा आशावादी होती. जेवण खरंच शांत आणि सुखद असेल, जसं त्याने सांगितलं होतं. डिनर खरोखरच शांत, उबदार आणि सुखद होता. सॉसपॅन आणि प्लेटांचे आवाज आणि मंद असं बोलणं, सगळं वातावरण अगदी आरामदायक होतं. फक्त एकच गोष्ट त्या शांततेचा थोडासा भंग करत होती, ती म्हणजे ध्रुव आणि मिहिकामधली खेळकर चिडवाचिडवी. त्यांचं हसणं आणि मजा संपूर्ण टेबलावर पसरली होती. कधीकधी निलिमा त्यांना थोडं सौम्यपणे आवरत होती, जणू घरातली शिस्त आणि सुसंस्कृतपणा टिकवण्यासाठी. तरीही संध्याकाळ एकदम प्रसन्न, हलकी फुलकी आणि एकत्रतेचा अनुभव देणारी होती. आर्यनही त्याचा आनंद घेत होता. हे खूप दिवसांनी झालं होतं की तो असा तणावमुक्त आणि भांडणमुक्त जेवण करत होता. त्याला खात्री होती की जर वडील इथे असते तर काही ना काही वाद उसळलाच असता. ध्रुव आणि मिहिकाला त्यांच्या नेहमीच्या स्वभावात बघणं त्याला सुखद वाटत होतं आणि आईचं हे सतत त्यांना माणसात ठेवण्याचा प्रयत्नही फार गमतीशीर होता. पण सर्वात चांगली गोष्ट म्हणजे अविकाही तिथे होती. तिला तटस्थ राहायचा प्रयत्न करताना बघणं हे त्याला एकाच वेळी गमतीशीर आणि विचार करायला लावणारं वाटत होतं. संध्याकाळी ध्रुवने विचारलेल्यावर दिलेलं उत्तर त्याला अजूनही आठवत होतं. असं काही बोलणं त्याला अपेक्षितच नव्हतं. म्हणजे तिच्यातही एक विशिष्ट रवटवी आहे. शांतपणा आणि विनोदबुद्धी एकत्र नसतात असा काही नियम नाहीच ना. कदाचित तिला हसायला आणि मजा करायला आवडत असेल, पण ती स्वतःलाच परवानगी देत नसेल. ते तिच्या भूतकाळामुळे होतं का, किंवा तिच्या घडवण्यात असलेला प्रभाव, की ती स्वतःच? त्याने तिच्याकडे पाहिलं. ती जेवत होती, अगदी थोडं थोडं खाणारी. तुलनेत तो, ध्रुव आणि मिहिका भरपूर खात होते. आणि मग त्यांचं लक्ष आईच्या प्रश्नाकडे वळालं. तर अविका, निलिमा म्हणाल्या, ध्रुवसोबतचा लंच कसा झाला? तो नीट जागी घेऊन गेला ना? मॉम, ध्रुव जरा नाटकी पद्धतीने म्हणाला. तुमचा माझ्यावर विश्वासच नाही असं वाटतंय, तो म्हणाला. असं काही नाही बेटा, निलिमा हसत म्हणाल्या. फक्त मी तुला ओळखते. शेवटी जेव्हा तू रिन्नीला लंचला घेऊन गेला होतास तेव्हा ती परत आल्यावर त्या जागेची आणि अन्नाची एवढी तक्रार करत होती की काही विचारू नकोस. अविकाने अजून एकही तक्रार केलेली नाही, ध्रुवने लगेच उत्तर दिलं. आणि रिन्नी फारच उडवलेली होती. तिचा नाद खरोखरच डोक्यावर गेला होता आणि मी तिला देशातल्या सगळ्यात चांगल्या जागी नेलं असतं तरीही तिला तिथे काही ना काही कमतरता सापडलीच असते, असं म्हणत त्याने नाराजीचा एक हुंकार दिला.
अविका कधीच तक्रार करणार नाही म्हणून मी तिच्याचकडून विचारते, निलिमा हसून म्हणाल्या. त्यांना ठाऊक होतं ध्रुव काय म्हणतोय. रिन्नी ही वेदच्या मित्राची मुलगी होती आणि गेल्या उन्हाळ्यात भेटायला आली होती. ती थोडी वेगळीच होती. निलिमाला सौम्य शब्द आवडला नाही म्हणून त्यांनी ते असंच सोडलं. जरी मनातून त्यांनाही वाटत होतं की रिन्नी जरा जास्तच उडवलेली होती. ध्रुवचं विसरून जा, ज्याने एकदा त्या भयंकर लंचनंतर तिच्यासोबत कुठेही जाणं नाकारलं होतं. मीही काही. जिला सहसा सगळ्यांशी पटतं तिनेही तिच्याशी जुळवून घेतल्याचं नाटक केलं आणि पूर्ण वेळ बिझी असल्याचं दाखवलं. निलिमालाही तिचं समाधान ठेवणं कठीण झालं होतं. कशातच तिला आनंद वाटत नव्हता. सांग ना अविका, ध्रुवने थोड्या नाराजीने म्हटलं. तुला मजा आली ना? तो हात छातीवर क्रॉस करत म्हणाला. अविका जेवणाचा आनंद घेत होती तोपर्यंतच, पण टेबलवरील संभाषण परत तिच्याकडे वळालं आणि ती थोडी अस्वस्थ झाली. आर्यन त्याच खुर्चीवर बसला होता जिथे तो मागच्या वेळी बसला होता आणि तिच्या इतकं जवळ असलेली त्याची उपस्थिती तिला खूप जाणवत होती. तिने जाणवलं की ध्रुवसोबतच्या तिच्या दिवसभरामधल्या फिरतीचा उल्लेख होताच आर्यन अगदी अस्वस्थ झाला होता आणि त्याचा तो बदल तिलाही अस्वस्थ करत होता.